भातकुली शहरातील अभ्यासिकेचं बांधकाम 67 लाख रुपये खर्च करून सन 2022मध्ये पूर्ण झालं असून 2 वर्ष उलटूनही अभ्यासिका विद्यार्थ्यांसाठी बंदच आहे. 31 सप्टेंबरपर्यंत भातकुली शहरातील अभ्यासिका सुरू झाली नाही तर अभ्यासिकेचे कुलूप तोडून अभ्यासिका खुली केली जाईल असा इशारा भाजप नेते तुषार भारतीय यांनी दिला आहे. अमरावतीच्या भातकुली तालुक्यातील विविध विकास कामाचे लोकार्पण व भूमिपूजन सोहळा तुषार भारतीय यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी भातकुली शहरातील आशीर्वाद मंगल कार्यालय येथे ते आले असता त्यांना शहरातील काही तरुण युवकांनी शहरातील अभ्यासिका सुरू करण्यात यावी असे निवेदन दिले. शहरातील अभ्यासिकेचं बांधकाम 2 वर्षाआधी 67 लाख रुपये खर्च करून पूर्ण झालं असून 2 वर्ष उलटूनही अभ्यासिका अद्यापपर्यंत सुरू करण्यात आली नसल्यामुळं भातकुली शहरातील तरुणांना अमरावती येथे अभ्यास करण्याकरिता जावे लागते. त्यामुळे विद्यार्थ्यांचे मानसिक, आर्थिक व शारीरिक नुकसान होत आहे. यावेळी तुषार भारतीय यांनी शहरातील युवकांना येत्या 31 सप्टेंबरपर्यंत भातकुली शहरातील अभ्यासिका सुरू होईल असं आश्वासन दिले. जर तसे झाले नाही तर त्या अभ्यासिकेचे कुलूप फोडून विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका खुली करून दिली जाईल असे यावेळी तुषार भारतीय म्हणाले. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.
या भातकुली परिसरातील विविध कामाचे भूमिपूजन आणि गणपती मंडळामध्ये जाऊन गणेशरायाचं दर्शन अशा दोन मुद्द्याखाली मी आलो होतो आणि आज या ठिकाणचे तरुण मित्र मला मिळाले, त्यांनी मला निवेदन दिलं की 2022 पासून या ठिकाणी अभ्यासिकेचं बांधकाम झालं आहे आणि 2022 पासून त्याला कुलूपच लागलं आहे. ते अजून मुलांना अभ्यास करण्यासाठी खुलं करून देण्यात आलं नाही. मी या संदर्भातली माहिती सीओकडून घेतली. माझ्या लक्षात असं आलं की तिथे अजूनही इलेक्ट्रिकची व्यवस्था त्यांनी केली नाही. खरं पाहिलं तर माझ्या माहितीनुसार 37 लाखाचं बांधकाम आहे, 67 लाखाचं, आणि त्यामध्ये बांधकाम, त्या ठिकाणी इलेक्ट्रिक लावणे, त्या ठिकाणी काही पुस्तकं, अशी सगळी व्यवस्था त्याच्यामध्ये असायला पाहिजे. पण 22 पासून तर 24पर्यंत 2 वर्ष झाले, अजून ती अभ्यासिका बंद काय? कोणाच्या प्रतीक्षेसाठी बंद आहे? विद्यार्थी अभ्यासासाठी तरसतात आहे, त्यांना जागा नाही आणि मग अशा स्थितीमध्ये जर ती अभ्यासिका जर उघडी नसेल तर उपयोग काय आहे? शासनाचा जो पैसा आहे तो वाया गेला आहे. आणि म्हणून मी सीओंना अतिशय स्पष्ट शब्दात सांगितलं की 30 तारखेपर्यंत ती अभ्यासिका अद्ययावत करा, त्याचा लोकार्पण करा आणि जर 30 तारखेपर्यंत तुम्ही जर केलं नाही तर 1 तारखेला आम्ही कुलूप तोडून विद्यार्थ्यांसाठी ते सभागृह आम्ही खुलं करून देऊ. मग आम्ही कुठल्याही प्रकारच्या गोष्टीचा विचार करणार नाही. 2 वर्षाचा कालावधी पुष्कळ आहे, अजून तुम्हाला वाढवून आम्ही जवळजवळ 15 दिवसाचा कालावधी दिलेला आहे. त्यामुळे युद्ध पातळीवर, युद्ध पातळीचा अर्थ जसा निघेल तसा तुम्ही लक्षात घ्यावा आणि 30 तारखेच्या आत तो सभागृह मुलांच्या मुलींच्या अभ्यासासाठी खुलं करा. आश्चर्याची गोष्ट ही आहे की या ठिकाणचे मुलं अभ्यासाला अमरावतीला जातात, 700 रुपये महिना देतात, जाण्या येण्याचा खर्च वेगळा, म्हणजे इतका खर्च पदरचा खर्च करून मुलं त्या ठिकाणी शिकायला जातात. पण या ठिकाणच्या नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांना, जनप्रतिनिधींना, त्या ठिकाणच्या अध्यक्षाला या संदर्भात लाज वाटत नाही, एवढं दुर्दैव नाही. आणि म्हणून 30 तारखेपर्यंत तुम्हाला जे काही तयारी करायची आहे ती तयारी पूर्ण करा आणि 1 तारखेला जनतेसाठी, मुलांसाठी, मुलींसाठी अभ्यासासाठी खुलं करा.